कोयत्याने गाड्यांची तोडफोड करणारे चार अल्पवयीन दहशत माजवणारे तरुण जेरबंद. सिडको अंबड हातात कोयते व तलवारी घेऊन सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी दहशतवाद माजवत रात्री दीड वाजेच्या सुमारास चारचाकी व दुचाकी वाहनांची तोडफोड करत घराच्या दरवाजावर कोयत्यांनी व लाकडी दांडक्यांनी वार करत दहशत माजवण्याचा प्रकार अंबड परिसरातील आझाद नगर खाडी येथे घडलाय. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक सतरा रोजी पहाटे दीड वाजेच्या सुमारास संशयित आरोपी गैसोद्दीन रजामुल्ला शेख राहणार संजीव नगर अंबड व त्याचे पाच ते सात साथीदारांनी दुचाकीवरून येत तक्रारदार अमीन हारून खान वय बावीस वर्षे राहणार आझादनगर खाडी अंबड यांच्या घरासमोर पार्क केलेले चारचाकी व दुचाकी वाहनांची कोयते व दांडक्याच्या साह्याने तोडफोड केली. तसेच या ठिकाणी उभ्या असलेल्या एका छोटा हत्ती व दोन दुचाकींची देखील नुकसान करत दरवाजा व खिडक्यांवर कोयते व तलवारीच्या साह्याने वार करून नुकसान केले. तसेच नागरिकांना देखील शिवीगाळ करत धमकी दिली. या प्रकरणी अमीन खान यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबड पोलीस ठाण्यात तोडफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अंबड पोलिसांनी संशयित असणाऱ्या चार अल्पवयीन दहशत माजवणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक सतरा सात पंचवीस रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या चार गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजेमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, तीनशे चोवीस, तीनशे एक्कावन्न बी एन एस कायदा व criminal law amendment act seven प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने चार विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे, त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे.
सर, यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
बरोबर आहे. याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन, आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत, त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.